नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद महामार्गावरील प्रत्येक नदी ब्रिजवर अपूर्ण काँक्रेट सोडल्याने डांबरीकरणांमध्ये खड्डेच खड्डे, वाहन चालकांचे हाल. palghar जिल्ह्यात dahanu तालुक्यातील चारोटी टोलजवळ गोल ब्रिजवर मोठमोठे खड्डे पडल्याने बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. NHAI 48चे अधिकाऱ्यांनी व कंपनीने खड्ड्यांना मलमपट्टी केली होती, परंतु 2-3 दिवसात खड्डे पडल्याने वाहन चालक व फोर व्हीलर कार वाल्यांचे हाल झाले आहेत. थातुरमातुर मलमपट्टी केल्याने महामार्ग अधिकाऱ्यांना शोभते का? करोडो रुपये खर्च करून व वाहनधारकांनी टोल देऊन अशी सुविधा भेटत असेल तर टोल कसला भरत आहे, असा सवाल वाहन चालक करीत आहे. तसेच येथील स्थानिक आमदार व खासदार लक्ष देतील का? तसेच परिवहन मंत्री गडकरी साहेब फक्त मोठ्या थापाच मारणार का, असा सवाल वाहन चालक करीत आहे. येथील ग्राउंड लेव्हलचे ग्रामस्थ, वाहन चालक यांना समजते की खड्ड्यामुळे वाहनचालकांचे हाल काय होत आहे, असे सवाल होत आहे. तसेच प्रत्येक उड्डाणपूलवरील व नदी ब्रिजवर मधोमधच डांबरीकरण का सोडले, कॉन्क्रीट का केल्याने, असा सवाल वाहन चालक करीत आहे. यासाठी त्वरित डांबरीकरणचे रूपांतर कॉन्क्रीटमध्ये करावे, असा सवाल होत आहे. नाहीतर हे काय चाललं आहे? अपना काम बनता, भाड में जाए जनता. रिपोर्टर indianews28 साठी रहीम कुरेशी, dahanu विधानसभा मतदारसंघाची
NHI 48 मुंबई अहमदाबाद महामार्गावरील काँक्रीट पुलाला अर्धवट सोडलेले, याच्यावर खड्डेच खड्डे. 4 दिवसा अगोदरच भरलेले खड्डे परत ट्रॅफिक जाम. चारोटी टोल नाक्यापासून 300 मीटरवर घोल येथील चारोटी टोल नाक्याच्या अर्धवट बोर्ड दिसत आहे. और ये नदीचे पुलावर पडलेल्या भगदडमुळे हळूहळू खड्डा वाचू शकत नाही, परंतु खड्ड्यात पडू नये म्हणून हळूहळू गाड्या जात आहेत. आपण बघूया पुढे खड्ड्याजवळ जाऊन.
कारवाल्यांचे तर हाल हाल झालेले आहेत. 3 दिवसा अगोदरच एक खड्डा भरलेला आहे. प्रत्येक ब्रिजवर काँक्रीट न करता डांबरीकरणवरच सोडलेलं आहे. कारवाले किंवा ट्रकवाले वाचवूच शकत नाही, असे खड्डे खड्डे झालेले आहेत. 2-3 दिवसा अगोदरच हे भरलेले, परंतु मलमपट्टी लावून केलेला काम NHAIचे कॉन्ट्रॅक्टर. अपना काम बनता, भाड़ में जाए जनता.